समजा मित्रांनो मी उदाहरण घेतलं 562चा वर्ग. आता 562चा वर्ग केल्यानंतर शेवटचे दोन अंक कोणते असतील असा प्रश्न असणार. शेवटचे दोन अंक कोणते, तर कसं करायचं मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं या 562चं रूपांतर असं करा की या 562 मधून 50च्या पटीतल्या ज्या संख्या आहे ना ती बाजूला करा. मग 562 मधून 550 ही बाजूला करता येईल, ही 50च्या पटीत आहे, बरोबर की नाही. 550 जर वेगळे केलं तर यामध्ये 550 अधिक 12 असं करावं लागेल. आता आलं लक्षात मित्रांनो. आता इथं लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही 50च्या पटीतली संख्या वेगळी करता तेव्हा तिचा काही अर्थ राहत नाही. फक्त 12चा वर्ग करा, 12चा वर्ग 144 येतो ना, याचे शेवटचे जे दोन अंक आहेत तेच तुमचं उत्तर असणार. किती सोपी ट्रिक आहे बघा. काय करायचं, तुम्हाला जी ही संख्या दिली त्यातले 50च्या पटीतली जी संख्या आहे ती बाजूला काढून टाकायची. 50च्या पटी म्हणजे 50ने निशेष भाग जाणारी बाजूला काढून टाकायची. नाही कळली तर 562ला सरळ तुम्ही 50ने भाग द्या. 50 एके 50 6 उरले, परत 50 एके 50 12 उरले. हे 12 जे उरले ना याचा वर्ग 144 होतो. शेवटचे दोन अंक हेच तुमचं उत्तर. किती सोपं आहे बघा.